हरियाणा राज्यात जन्मलेल्या पण लग्नानंतर कोकणातल्या मिनी महाबळेश्वर दापोलीत स्थिरावलेल्या डॉक्टर रेणू लोंढे पशुवैद्यकाचा खडतर प्रवास सुरू झाला. मुक्या प्राण्यांची सेवा करताना त्यांना अधिक प्रसंगाला तोंड द्यावं लागलं, तरीही त्या डगमगल्या नाहीत. जंगली प्राण्यांपासून ते पाळीव प्राण्यांपर्यंत उपचार करण्याचा विक्रम त्यांनी केला. जनावरांवर अवघड शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम त्यांनी केला. मुक्या प्राण्यांची सेवा करताना त्याला अधिक प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, तरीही मोठ्या हिमतीने मुक्या प्राण्यांची अविरत सेवा त्या करत आहेत. पती डॉक्टर मुकुंद लोंढे दापोलीत पशुवैद्यकीय अधिकारी असल्यानं लग्नानंतर पहिल्यांदाच त्या दापोलीत आल्या होत्या. दापोलीत पशुवैद्यकाची उणीव त्यांना दिसून आली. पशुपालक शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन शेतकऱ्यांच्या आग्रहाखातीर दापोलीत थांबण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कोकणात पहिल्यांदाच आल्यामुळे निसर्ग सौंदर्य पाहून त्या भारावून गेल्या. हरियाणातील चांगली नोकरी सोडून दापोलीत राहून सेवा करण्याचा निर्णय त्यांनी घेतला खरा, मात्र हा प्रवास खूप खडतर होता. कोकणातील भौगोलिक परिस्थिती, डोंगर दर्याची पायवाट, त्यातच लांब लांब लोकवस्ती, एखाद्या गुरांवर उपचार करण्याची जाताना बिबट्याची डरकाळी, वाडी वस्तीपर्यंत पोहोचताना कुठे गाडी घेऊन तर कुठे पायी चालत पायपीट करत पाठीवर बॅग घेऊन शेतकऱ्यांच्या जनावरांवर उपचार करण्यासाठी गुरांच्या गोठ्यापर्यंत त्या पोहोचल्या. त्यांचं धाडस पाहून लोकांनी त्यांचं कौतुकही केलं. डॉक्टर रेणू लोंढे या हरियाणासारख्या कृषीप्रधान आणि पशुपालनात देशात अग्रेसर असलेल्या भागातील आहे. त्यांचं शिक्षण हिस्सार हरियाणामधून झालेलं आहे. त्यांचं शिक्षण सुरू असताना 10वीमध्ये एकदा त्यांची म्हैस खूप आजारी पडली होती. बऱ्याच लोकांना बोलावून उपचार सुरू होते, मात्र त्यांची म्हैस बरी होत नव्हती. शेवटी एका दुर्धर आजाराने त्यांच्या म्हशीचा मृत्यू झाला. त्यांचं संपूर्ण कुटुंब खूप रडू लागलं. त्यांच्या त्या मृत म्हशीच्या मृत्यूचं खरं कारण शोधण्याचे त्या कुटुंबाने ठरवलं. रेणू यांच्या मनावर याचा मोठा परिणाम झाला. त्यांनी आपण सुद्धा पशुवैद्यक व्हावं आणि तळागाळात खेडोपाड्यात जाऊन पशूंच्या आजारावर वेळीच उपचार करून त्यांच्या मृत्यूला आळा घालावा असा चंग बांधला आणि त्यांनी हे करूनही दाखवलं. आज बरेच लोक मुंबईमधून दापोलीत येऊन त्यांच्याकडे उपचार करून घेत आहेत. आज बरेच लोक मुंबईमधून दापोलीत येऊन त्यांच्या प्राण्यांवर उपचार करून घेत आहे. गलेलठ्ठ पगाराची नोकरी आणि सर्व सुखसुविधा सोडून तळागाळातील खेडोपाड्यात काम करणाऱ्या डॉक्टर रेणू यांना मानाचा मुजरा. Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.